हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त भरलेली मिरची कशी बनवायची ती बघूया. शिमला मिरची घेतली तर स्वच्छ धुवून वगैरे घेतली आणि त्याला मस्त की मधला भाग देठ काढून घ्यायचा आणि त्यातलं सगळे बिया वगैरे काढून घ्यायचे आणि त्याला छान ओपन करून घ्यायचं आहे. बघा इथं मस्त मी काळं वाटण घेतलं, कांदा खोबऱ्याचा भाजून, इथं हळद मीठ हिंग घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट थोडंसं घेतलेलं आहे आणि टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान मिश्रण तयार झालेलं आहे. हा आपला मसाला तयार, स्टफिंगचा मसाला तयार झालेला आहे. आता इथं बाजूला पातेल्यामध्ये मस्त की तेल गरम करत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण शिमला मिरची भरून घ्यायची आहे. सगळं स्टफिंग तयार झालेलं आहे बघा, मस्त मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला स्टफिंग म्हणजे हा मसाला आपण शिमला मिरचीच्या आत भरून घ्यायचा आहे. जसं आपण वांगं भरीत किंवा पापलेट भरीत करतो तसं ते करायचं आहे. एक नंबर ही भाजी लागते. आता थंडीच्या दिवसात अशा छान छान भाज्या करायच्या गरमागरम आणि खायला एक नंबर चवीला, भाकरी भाताबरोबर छान लागतं. भरून घेतलेल्या सगळ्या शिमला मिरच्या अशा प्रकारे सगळ्या भरून घ्यायच्या आहेत. अशी शिमला मिरची भरून घेतली की छानपैकी सगळं स्टफिंग सगळं त्यात भरून घ्यायचं आहे आणि मस्त आपल्या पातेलं गरम झालेलंच असेल, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एकदम सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये असे खालीवर परतून घ्यायचे आहेत. त्यांचा कच्चापणा जाण्यासाठी थोडंसं परतून घ्यायचं, इकडून तिकडून हलवून घ्यायचं आणि इकडून तिकडून वाफलून द्यायचे आहेत. आणि थोडंसं आपलं वाटण आहे ना तो सगळं टाकून घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून छानपैकी वाफेवर शिजून द्यायचे. त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता राहिलेला वाटणाचा मसाल्याचं पाणी वगैरे टाकून मस्त की शिमला मिरची थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि वाफ काढून मस्त दणदणून उकळी काढून घ्यायची. म्हणजे छानपैकी अशी शिमला मिरची शिजते आणि छानपैकी अशी भाजी तयार होते. टिफिनसाठी देऊ शकता, जेवणासाठी बनवू शकता, अगदीच कुठला घरगुती कार्यक्रम तर त्याच्यासाठी शिमला मिरची भरीत मस्त झटपट बनवली जाते आणि एक नंबर चवीला लागते. ही भाजी एकदा करून बघा. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असा टिफिनच्या आयडिया रोज मी टाकत असते आणि आवडत असेल तर रेसिपी नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फिशेसचे प्रकार दाखवत असते, कशा बनवायच्या ते दाखवत असते. अगदी कमी साहित्यात, घरगुती साहित्यात कुठल्या प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या ते दाखवत असते, बघत जा. आवडत असेल नक्कीच कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.